सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 2मध्ये आहोत. आपल्या या ठिकाणी ताई आहेत. ताई, तुमचं नाव काय?
मीना कुंभारकर.
आता जी निवडणूक येते, शिवसेना शिंदे गटातर्फे ज्योती चंद्रकांत गिरमे आणि बाळासाहेब बापूराव भिंताडे हे उमेदवार शिंदे गटातर्फे उभे आहेत. काय वाटतं त्यांच्याविषयी तुम्हाला?
आम्हाला असं अपेक्षा आहेच, म्हणजे त्यांच्याकडून सुधारणा होईलच, कारण इथून मागची कामं अर्धवटच आहेत.
हां हां,
म्हणजे त्यांनी करायला घेतली पण ती पूर्ण काही झालेली नाही आहेत.
मग मागच्या सरकारने, अच्छा, ज्यावेळेस मागच्या नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्यांच्या माध्यमातून तुमच्या प्रभागामध्ये काम झाले नाही.
ड्रेनेज लाईन म्हणा. हो, म्हणजे हां, म्हणजे काही काही सुधारणा झाल्यात, पण काही होणे गरजेचे आहेत. ते अजून म्हणजे प्रश्न असा कचऱ्याचा किंवा ड्रेनेज लाईन, गॅसची लाईन, सर्वच लाईनी अशा म्हणजे केल्यात पण चालू झालेल्या नाही आहेत.
हां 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 हां,
अर्धवट कामच राहिलेले आहेत तसेच.
अर्ध, हां
रोडचे म्हणे आणि कचरा कुंड तर किती दिवस झालं, इतका त्रास होतो आहे आम्हाला त्याचा.
हां,
तक्रार करून पण कोण काही दखल घेत नाही. गाडी पण काही इथं कचरा घ्यायला येत नाही.
हं,
कधी कधी गाड्या घेऊन जातात कचरा, पण दुसऱ्या दिवशी परत भरलेलं असतं.
हं.
आणि लोकांना सांगितलं तर लोक ऐकत नाहीत, कचरा टाकतातच.
अच्छा अच्छा. आताचे जे उमेदवार आहेत ज्योती चंद्रकांत गिरमे आणि बाळासाहेब बापूराव भिंताडे, हे उमेदवार कसे वाटतात तुम्हाला? काम करणारे आहेत किंवा तुम्हाला काय वाटतं मनात?
आहेत ना, होईल ना, त्यांच्याकडून काम होईल.
ते निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय का?
हा, वाटतंय ना, येतील ना निवडून.
त्यामुळं ज्या पद्धतीने तुमच्या प्रभागाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून बघताय, तुम्हाला कुठलं विजयबापू शिवतारे यांचं काम कसं वाटतं?
खूपच छान, ते छानच काम करतात.
अच्छा, म्हणजे त्यामुळे तुमचं मत कुणाला आहे? ज्योती, हां,
ह्यांनाच, हा, ज्योतिताई आणि भिंताडे सर त्यांनाच आहे.
बाळासाहेब. ओके, धन्यवाद. Thank you very much. Saswad Nagar Parishad सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक 2मध्ये आहोत. येथील युवती आपल्याबरोबर आहे. ताई, तुमच्या प्रभागामध्ये ज्या प्राथमिक गरजा आहेत त्यामध्ये वीज, पाणी, रस्ता, आरोग्य, यामध्ये काय मागच्या नगरपालिकेतील जी सत्ता होती त्या सत्ताधाऱ्यांनी किंवा प्रशासनाने तुमच्या प्रभागात काम केलेत का?
हो, केलेत पण नीट नाही केले.
हां,
केलेत पण अर्धवटच काम केलेले आहेत. ड्रेनेज लाईन पण अर्धी आहे, गॅसची लाईन पण अर्धी आहे आणि रस्ते तर खूप बेकार परिस्थिती आहे रस्त्यांची.
रस्त्याला काय अनुभव तुम्हाला आला रस्त्याचा?
रस्त्यावरती चालतासुद्धा येत नाही नीट, एवढे खड्डे न ते झालेत.
आणि कचरा आहे का या ठिकाणी?
खूप कचरा, कचऱ्याचं प्रमाण तर खूप आहे. कुत्रे तर अक्षरशः मागं लागतात त्या कचऱ्याच्या तिथं असतात तर.
अच्छा, तुमच्या प्रभागामध्ये ज्योती चंद्रकांत गिरमे आणि बाळासाहेब बापूराव भिंताडे आणि नगराध्यक्षपदाचे सुरेश भोंगळे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला? सचिन सुरेश भोंगळे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला? हे तीन उमेदवार, एक तरुण उमेदवार दिलेत नगरपालिकेने, त्यांच्या हातून किंवा ते निवडून येऊ शकते, तुला काय वाटतं?
ते 100% निवडून येणार. ते म्हणजे त्यांच्या प्रभागाचं अतिशय चांगल्या प्रकारे कामकाज करणार हे ते 100% सर्वांनाच सांगत आहेत आणि ते करणारही. आणि अतिशय जे तीन उमेदवार आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे निवडले गेले आहेत.
कोण उमेदवार आहेत?
ज्योतिताई चंद्रकांत गिरमे, बाळासाहेब भिंताडे, सचिनदादा भोंगळे.
अच्छा, ते निवडून येतील असं तुला वाटतं?
100%.
तुमच्या प्रभागामध्ये जे स्ट्रीट लाईट असतील ते स्ट्रीट लाईट सर्व ठिकाणी आहेत का?
नाही, काय काय ठिकाणीच आहेत, काय काय ठिकाणी पूर्ण अंधार आहे.
तुमच्या सोनोरी रोडला तुम्ही गेलता वॉकिंगला कधी फिरायला, काय वाटतं?
हो, गेलतो तिकडं तर काय असं वाटतच नाही वॉकिंगला आलोय. वॉकिंगपेक्षा गटराचाच वास जास्त असतो तिकडं, म्हणजे अक्षरशः नाक दाबून पुढं चालायला लागतं.
ओके ओके. त्यामुळं तुझ्या सासवड शहराचा किंवा तुझ्या प्रभागाचा विकास करण्यासाठी कोण उमेदवार योग्य आणि कुणाच्या मार्गदर्शनाखाली हे काम होऊ शकतं?
प्रभागातील उमेदवार ज्योतिताई चंद्रकांत गिरमे, बाळासाहेब भिंताडे, सचिन दादा भोंगळे हे.
आणि विजय बापू शिवतारेंच्या बाबतीत तुझं काय मत?
ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात.
त्यांच्या माध्यमातून तुमच्या प्रभागाचं काम होईल.
एवढे. हां, त्यांच्या प्रभागातून आमच्या प्रभागाचं काम होईल, अतिशय चांगल्या प्रकारे होईल.